नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, आज मी आपणास मस्त असे चण्याचे मोदक करून दाखवलेले आहे. चला तर मग आपण पाहूया मी कसे केलेत ते. एकदम सोप्या पद्धतीत केलेले, आपण पण नक्की अशा प्रकारे करू शकता. गणपतीला अजून दोन चार दिवस आहे आणि हे मोदक बरेच दिवस टिकतात. अशा प्रकारचे हे मी मोदक केलेले आहेत. चला तर आता आपल्याला हे चण्याचे मोदक करण्यासाठी हे चणे असतात ना, हे बघा, ते मी मस्त असे सोलून घेतले. दोन वाटी जायसारखे चणे हे मी सोलून घेतले, एका वाटीमध्येच ठेवले. तेवढ्याच साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते घेतलेले. आणि थो चणे आपले ते भाजलेलेच असतात. चणे तर तुम्हाला घ्यायचे नसेल तर डाळवं असतं ना, ते घेतलं तरी चालेल. आणि थोडीशी डाळवं जरा गरम करायची. हे चणे छान असे भाजले गेलेले आहे आणि पुन्हा त्याची सालं निघण्यासाठी थोडेसे असे मी गरम करून त्याची सालं काढून घेतली आहे. आता त्यासाठी मला अजून काय काय लागणार आहे, तूप तर लागणारच आहे. थोडंसं मी दुधाचा वापर करून करणार नाही, दुधाचा वापर केला का लवकर आपले मोदक खराब होणार, त्यामुळे दुधाचा वापर नाही करायचा. आणि आपल्याला हे काजू बदाम थोडेसे लागणार आहे, असले आवश्यक असले तर घेतले तरी चालतं, नाही घेतले तरी चालतं. तर थोडे काजू बदाम पण हे बघा मी असे व्यवस्थित गरम करून घेतले, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा असतो तो निघून जाण्यासाठी बारीक गॅसवरच गरम करून घेतले, जेणेकरून ते व्यवस्थित असे गरम झाले. ते बघा व्यवस्थित असे कुरकुरीत करून घेतले बारीक गॅसवरती, खसखस भाजून घेतलं आहे मी. आता मला बाकी नंतर काय भाजायची गरज लागणार नाही आहे. गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी, दोन वाटी चणे आहेत ना, तसे अर्धी वाटी मोठी वाटी आहे त्यामुळे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे गुळाचं कम प्रमाण कमी केलं तरी चालून जातं. मिल्क पावडर घेतलेली अर्धी वाटी. मनुका आणि आपल्याला पिस्ता आवश्यक आहे असे लावण्यासाठी तर आपण घेऊ शकता. वेलची पावडर घेतलेली आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथम ना हे मी काजू थोडेसे फिरवून मग त्याच्यामध्ये ती चण्या चणे आहेत ना आपले ते फिरवून घ्यायचे, कारण काजू जरा व्यवस्थित लवकर पिसले जाणार, त्याच्यामुळे आपण आधी काजू हे करून घेऊया. आणि मिक्सरचं भांडं अजिबात ओलं नको, पूर्ण भांडं सुकलेलं हवं आहे. तर चला आता आपण हे बारीक करून घेऊया. हे बघा, आता काजू बदाम आपण ह्यामध्ये बारीक केलेले आहे, त्याच्यात आता आपल्याला हे चणे घालून बारीक करून घेऊया. हे बघा, आता चणे बारीक करूया. हे बघा, चणे आता आपण बारीक करून घेतले. यामध्ये आपल्याला आता गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला हे गूळ मिक्स करून घेऊया. हे गूळ माझं चिकट असलं तरी गोडीला चांगलं आहे, त्यामुळे थोडंसं वापरलं तरी चालून जातं. आता हे मी अर्धा बाऊल घेतलं आहे. दोन वाट्या अशी माझी चण्याची डाळ होती, ते चणे होते ते. आता हे मी एकजीव करून घेते ह्यामध्ये आणि पुन्हा आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे मिक्स करून घेतलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं करूनच हे करायचं आहे, एकदम जास्त केलं ना तर ते बारीक होणार नाही. त्यामुळे आता मी दोन वेळा हे करून घेते, फिरवून घेते. हे बघा, आता हे मस्त असं मिक्सरमधून फिरवून घेतले. आता बाकीचं राहिलेलं आहे ना ते पण तसंच फिरवून घेते.
हे बघा, मस्त असं आपण मिक्सरमधून गूळ आणि हे चणे बारीक करून घेतले, व्यवस्थित झालंय. आता काजूची आपण त्यामध्ये पावडर का केली, कारण खायला ना मस्त असं माव्यासारखे वाटतात ते मोदक चण्याचे केलेले. आता आपल्याला ह्यामध्ये ही वेलची पावडर, एक चमचा वेलची पावडर आहे आणि ही मिल्क पावडर ही यामध्ये छान अशी अजून माव्यासारखे आपले मोदक वाटतात. आता हे मी सर्व एकजीव करून घेत असताना त्यामध्ये खसखस पण घालून घेणार. खसखस भाजलं आहे, भाजल्यामुळे तुमच्या दाताखाली जर खसखस आला खाताना तर छान लागणार. कधीतरी बाप्पाला वेगळं काहीतरी तेच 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 मोदक होऊन जातात, म्हणून अशा प्रकारे मी केले. माझ्या चॅनलवरती नाचण्याच्या पिठाचे चुरमा मोदक असे मी केलेलेच आहेत. तर आता हे मी एकजीव करून घेते. आता आपण हे एकजीव करून झाल्याच्या नंतर हे तूप आहे ना मी गरम करून घेतलं आहे. मी तूपच वापरते, आपल्याला बाप्पाला मोदक करायचे आहेत त्यामुळे तुपाचा वापर करा. छान चविष्ट मोदक होतात आणि हे मोदक टिकतात पण भरपूर, पण आपल्याला काही टिकवायचे नाही आहे. आपल्याला गणपतीपर्यंत मोदक राहिले तरी बस होतात असं आहे. तर आता हे मी सर्व अशा प्रकारे थोडं थोडं तूप घालून एकजीव करून घेते. हे बघा, आता थंड झाल्याच्या नंतर हाताने असं सर्व एकजीव करून घेते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित गोळा व्हायला हवा आहे. आता आपल्याकडे हा मोदकाचा साचा आहे, छोटा घेतला आहे, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मोठा घेतला तरी चालेल. आता ह्या साच्याला मी थोडं तूप लावून घेते आणि आता इथे आपण हे लावून घेऊया पिस्ता. आणि ह्यामध्ये हे बघा अशा प्रकारे भरून घ्यायचं, नंतर बंद करून पुन्हा आपल्याला त्यामध्ये दाबून दाबून घट्ट भरलं तरच तो मोदक व्यवस्थित घट्ट होऊन राहतो. आपल्याला हा दाबून भरायचा आहे. बघा यामध्ये आता मी दाबून भरले. आता आपण हे बघा, आता आपण हा काढूया आणि अलगद काढायचा. हे बघा, हे बघा असा छान असा आपला मोदक तयार होतो. दिसायला तर छान आहे, चणे पण थोडे असे आपण आधी भाजलेले असतात, थोडेसे सालं निघण्यासाठी भाजून घेतले. आता मी अजून एक मनुका लावून दाखवते. हे बघा, आता असा मनुका लावून घेतला. आता आपण हे भरून घेऊया.
हे बघा, भरत असताना ना दोन्ही बाजूला असं दाबून भरलं ना का आपल्याला नंतर घट्ट होतो मोदक तो. आणि बाजूचं असं काढून टाकायचं. हे वरून असं असं आलेलं असेल तर दाबून घ्यायचं, जास्त असेल तर काढून टाकायचं. आणि अशा प्रकारे हा मोदक करून घ्यायचा. हे बघा, आणि कसे चणे आहे ना एकदम असे हलके आणि नरम, थोडेसेच होणार, जास्त होणार नाही आहे, पण चांगले होतात मोदक. हे बघा, मनुका लावलेला मोदक आपण असा अलगद काढून घेतला आहे. बघा, मनुका लावलेला, पिस्ता लावलेला, हे बघा, हे बघा पिस्ता लावलेला, मनुका लावलेला. तुमच्याकडे काय अजून ड्रायफ्रूट असतील ते लावून अशा प्रकारे तुम्ही मोदक केले तर छान होतात. आता मी अशा प्रकारे सर्व बाकीचे मोदक करून घेते. थोडं थोडंसं तूप घालून परत मला अश-, अशा प्रकारे ह्या एवढ्या ह्याला ना मला दोन वाटी तूप लागणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व हे मोदक करून घेते, मग भेटते. हे बघा मंडळी, छान असे साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी चण्याचे एकदम कमी साहित्यामध्ये मी एवढे मोदक करून दाखवलेले आहेत आणि चवीला एकदम भन्नाट लागतात, जेणेकरून आपण खसखस आणि तुपाचा वापर केला आहे. थोडी काजू पावडर आणि बदाम पावडर पण करून ह्यामध्ये टाकले, मिल्क पावडर टाकले, त्यामुळे हे मोदक खूप छान झाले. आपण पण नक्की अशा प्रकारे आपल्या बाप्पासाठी मोदक करून बघा. अगदी सोप्या पद्धतीत, अगदी म्हणजे अधिक म्हणजे खराब न होण्यासारखे हे आपले मोदक मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा मंडळी, चण्याचे आपल्याला मी मस्तपैकी म्हणजे आपण जे रेग्युलर चणे भाजलेले खातो त्याचे मी आपणास हे मोदक करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.